तर बुलेटिनमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आणि आता दिवसभरातल्या सगळ्या महत्त्वाच्या बातम्यांचा घेऊयात वेगवान आढावा. बांद्रा टर्मिनसवर एकाच वेळी जेव्हा दोन ट्रेन आल्या त्यावेळी सोशल डिस्टन्सिंगचा पुरता फज्जा उडाल्याचं बघायला मिळालं. अँटीजन टेस्टिंग करण्यासाठी ही प्रवाशांची गर्दी झाली. भुज एक्सप्रेस आणि सूर्यनगर एक्सप्रेस जवळपास एकाच वेळी आल्या आणि त्यानंतर इथे टेस्टिंगसाठी मोठी गर्दी झाली. आठशे आठशे जणांची टेस्ट करायची होती, त्यामुळे ही गर्दी झाली आहे. त्यामुळे खबरदारीचा उपाय म्हणून केल्या जाणाऱ्या टेस्टचं स्वरूप आता अधिक घातक ठरू शकतंय. मुंबईमध्ये चार राज्यातून येणाऱ्या प्रवाशांची टेस्ट सुरू झाली आहे. यात पश्चिम रेल्वेच्या ट्रेनने येणारे दहा प्रवासी कोरोना पॉझिटिव्ह आढळले आहेत. राजस्थान, दिल्ली, गुजरात या तीन राज्यातून पश्चिम रेल्वेच्या गाड्या धावत असतात. महाराष्ट्रात कोरोनाचा वाढता प्रादुर्भाव रोखण्यासाठी महाराष्ट्र सरकारने दिल्ली, राजस्थान, गुजरात आणि गोवा या राज्यामधून येणाऱ्या लांब पल्ल्याच्या एक्सप्रेस गाड्यांमधल्या प्रवाशांची कोरोना चाचणी सुरू केली आहे. केरळवरून आलेल्या नेत्रावती एक्सप्रेसच्या सर्व प्रवाशांची पालिकेतर्फे कोरोना चाचणी करण्यात आली. ज्या प्रवाशांची अँटीजन टेस्ट पॉझिटिव्ह आली आहे त्यांची पीसीआर टेस्ट सुद्धा त्यांना करायला सांगितली आहे. छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळावर R T P C R चाचणी करण्यात येते आहे. विमानातून येणाऱ्या प्रवाशांमुळे कोरोनाचा प्रादुर्भाव वाढू नये यासाठी ही खबरदारी घेण्यात येते आहे. यापुढे विमानातील केबिन क्रू आणि कॉकपिट क्रू यांना आता R T P C R test करणं अनिवार्य असणार नसणार आहे. राज्य सरकारने याबाबतचं परिपत्रक काढलंय. हा बदललेला नवा नियम सगळ्या एअरलाइन्सना लागू असेल. आतापर्यंत या क्रूलाही R T P C R test करणं बंधनकारक असल्यामुळे अनेकदा त्रासदायक ठरत असल्याचं एक पत्र एअर इंडियाने राज्य सरकारला लिहिलं होतं. राज्यात आज कोरोनाग्रस्तांच्या संख्येमध्ये मोठी वाढ दिसून आली आहे. राज्यात साडेसहा हजार नव्या कोरोना रुग्णांची भर पडली आहे, तर मृत्यू झालेल्यांची संख्या पासष्ट आहे. राज्यात कोरोना रुग्ण बरं होण्याचं प्रमाण ब्याण्णव टक्क्यांपर्यंत कायम आहे, तर एका दिवसात चार हजार आठशे रुग्ण बरे झाले आहेत. पुण्यामध्ये दिवसभरात चारशे तेवीस कोरोना रुग्णांची भर पडली आहे, तर दिवसभरामध्ये दोनशे अठ्ठावन्न रुग्णांना डिस्चार्ज देण्यात आलाय. एका दिवसामध्ये पुण्यात नऊ कोरोनाबाधित रुग्णांचा मृत्यू झालाय, तर चारशे नऊ क्रिटिकल रुग्णांवरती उपचार सुरू आहेत. त्यातील दोनशे सत्तेचाळीस रुग्ण सध्या व्हेंटिलेटरवरती उपचार घेत आहेत. मनसैनिकांना मोर्चाला परवानगी नाकारल्यानंतर सुद्धा मनसेनं मोर्चाची जोरदार तयारी सुरू केली आहे. ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ मनसैनिक जमणार आहेत. वाढीव वीज बिलाच्या विरोधात मनसे मोर्चा काढणार आहे. मनसे पदाधिकारी जमील शेख यांची राबोडी इथे दिवसाढवळ्या डोक्यामध्ये गोळ्या झाडून हत्या केल्यानंतर त्यांचं पार्थिव अंत्यदर्शनासाठी आणण्यात आलं. यावेळी मनसे पदाधिकाऱ्यांनी अंत्यदर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. एकीकडे कोरोनाचं संकट असताना देखील हा जनसमुदाय रस्त्यावर उतरलेला बघायला मिळाला, तर दुसरीकडे जमील शेख यांच्या मारेकऱ्यांना अद्यापही पकडलं गेलं नसल्यामुळे नागरिकांमध्ये अजूनही संताप आहे.
कोरोनाच्या पार्श्वभूमीवर अनेक तरुणांचे रोजगार गेले आहेत. आता या पार्श्वभूमीवर नव्याने रोजगाराच्या संधी निर्माण झाल्या आहेत. त्याप्रमाणे कौशल्य विकास, रोजगार व उद्योजकता विभागाने नवीन मागणीप्रमाणे तरुणांना प्रशिक्षित प्रशिक्षण तयार करण्यासाठी कृती आराखडा तयार करण्याचे निर्देश मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना दिले आहेत. वर्षा इथे परिषद सभागृहामध्ये आज कौशल्य विकास, रोजगार आणि उद्योजकता विभागाचं सादरीकरण पार पडलं. नागपुरात पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीच्या प्रचारासाठी प्रवीण दरेकर यांनी हजेरी लावली. भाजपच्या वतीनं संदीप जोशींना उमेदवारी देण्यात आली आहे. यावेळी महाविकास आघाडी सरकारवर टीका करताना हे सरकार गोंधळाने भरलेलं सरकार आहे अशी टीका त्यांनी केली आहे. नागपूर ग्रामीणमधील शाळा तेरा डिसेंबरपासून सुरू होणार आहेत. जिल्हाधिकारी रवींद्र ठाकरे यांनी हा निर्णय जाहीर केला आहे. मात्र शिक्षकांच्या कोरोना चाचणीमध्ये एक्केचाळीस शिक्षक पॉझिटिव्ह निघाले आहेत. त्यामुळे पालक आणि शिक्षकांचा सुद्धा या शाळा सुरू करण्याला विरोध होता. पंजाबमध्ये सर्व निमशहरी भागात आणि मोठ्या शहरांमध्ये रात्रीच्या वेळेत संचारबंदी लागू करण्याचे आदेश मुख्यमंत्री कॅप्टन अमरिंदर सिंग यांनी दिले आहेत. तसंच कोविडच्या नियमांचं उल्लंघन करणाऱ्याला एक हजार रुपयांचा दंड आकारण्यामध्ये येतोय. येत्या एक डिसेंबरपासून त्याची अंमलबजावणी केली जाणार आहे. दिल्लीमध्ये कोरोनाच्या वाढत्या संसर्गाच्या प्रादुर्भावावरती पंजाबमध्ये कोरोनाची लाट येण्याची शक्यता लक्षात घेता सरकारनं ही कडक पावलं उचलली आहेत. वैद्यनाथ साखर कारखाना सुरू होऊ नये म्हणून अनेकांनी प्रयत्न केले अशा शब्दामध्ये पंकजा मुंडे यांनी धनंजय मुंडेंवरती अप्रत्यक्ष आरोप केले आहेत. परळी नगरपालिकेच्या कारभारावर प्रश्नचिन्ह उपस्थित करत त्यांनी धनंजय मुंडेंना चिमटा काढलाय. वैद्यनाथ साखर कारखान्याच्या विसाव्या गळीत हंगामाचा शुभारंभ या कार्यक्रमाच्या प्रसंगी त्या बोलत होत्या. आदिवासी संघर्ष समितीने वेगवेगळ्या मागण्यांसाठी अकोला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन केलं. माजी मंत्री दशरथ भांडे यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आलं. एकवीस डिसेंबर दोन हजार एकोणीसचा जी आर तात्काळ रद्द करण्यात यावा, ज्यांचं जात प्रमाणपत्र अवैध झालं आहे तात्काळ त्यांना पुन्हा सेवेत सामावून घेण्यात यावं अशा मागण्या यावेळी करण्यात आल्या. वाशिम जिल्ह्यातील सर्वात मोठ्या पैनगंगा नदीवर रिसोड तालुक्यात सहा कोल्हापुरी बंधारे आहेत. सिंचनाच्या उद्देशाने बांधण्यात आलेल्या बाळखेड, धोडप आणि मसला पेन इथल्या कोल्हापुरी बंधाऱ्यांचं गेट लिकेज असल्यामुळे मोठ्या प्रमाणात इथलं पाणी वाहून जात आहे. त्यामुळे शेकडो हेक्टरवरच्या रब्बी पिकांच्या सिंचनाचा प्रश्न आता निर्माण झालाय. शिर्डीचं साई मंदिर सुरू होताच पहिल्या आठवड्यात अठ्ठेचाळीस हजार दोनशे चोवीस भक्तांनी दर्शनाचा लाभ घेतलाय. तर साई भक्तांकडून तीन कोटी नऊ लाख त्र्याऐंशी हजार एकशे अठ्ठेचाळीस रुपये या संस्थानाला देणगी देण्यात आली आहे. यानंतर बुलेटिनमध्ये वेळ झाली आहे आज इथेच थांबण्याची. ताज्या बातम्यांसाठी बघत रहा News eighteen Lokmat.